संत शिरोमणी श्री ज्ञानेश्वर महाराज विरचित हरिपाठ अभंग ८वा सत्संगमहिमा. संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप, आत्मा जो शिवाचा राम जप. एकतत्वी नाम साधती साधन, द्वैताचे बंधन न बांधिजे, द्वैताचे बंधन न बांधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवन कळा, योगिया साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता, उद्धवा लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. भावार्थ: संतांच्या संगतीत राहून मनाची विषयाकडील धाव थांबवून लययोगाने किंवा ध्यानयोगाने श्रीहरीला प्राप्त करून घेतले पाहिजे. वाचेने प्रेमपूर्वक रामकृष्णादी नामाचा जप करणे हेच जीवाचं शुद्ध स्वरूप आहे. रामजप हा शिवाचा आत्मा आहे. एकतत्व स्वरूप श्रीहरीच्या ठिकाणी स्फुरणाऱ्या नामाने साधन ज्याने साधले त्याला द्वैताचं बंधन उरत नाही. या नामामृताची गोडी केवळ विष्णू भक्तांनाच लाभलेली आहे, पण योग साधन करणाऱ्या योगांना केवळ जीवन दीर्घकाळ जगण्याची कला तेवढी साधली आहे. नारदांनी गर्भावस्थेतच प्रल्हादाला केलेला उपदेश दृढ श्रद्धेमुळे त्याच्या ठिकाणी पूर्ण ठसला आणि उद्धवाला त्याच्या अनन्य भक्तीमुळे स्वतः भगवान श्रीकृष्णांनी ज्ञानाचा उपदेश केला. श्री ज्ञानदेव माऊली म्हणतात, सर्व साधनात नामोच्चारण हे अत्यंत सुलभ व श्रेष्ठ साधन आहे. शिवाय इतर साधनांनी हरिप्राप्ती कठीण आहे, हे एखादाच विरळा भाग्यवंत जाणतो. मनाचा एक मोठा गुण असा आहे की जिथे सुखाचा अनुभव येईल तेथे ते स्थिर होते, म्हणून त्याला परमेश्वराच्या अनुभव सुखाचं कौतुक दाखवीत राहावं. संतांच्या संगतीत हीच गोष्ट घडून येते. त्यामुळे मनाला विषय अनुभवाचा कंटाळा येऊन ईश्वर अनुभवाची गोडी वाटू लागते. मनोमार्ग म्हणजे मनाची विषय सुखाकडील धाव, तिची गती म्हणजे परमेश्वराच्या ठिकाणी लय किंवा स्थिरता.
संतांचं वागणं नेहमी सगुण भक्तिप्रेमानं भरलेलं असल्यामुळे त्यांच्या संगतीत भक्तिप्रेमाचे शिक्षण अनायसं मिळतं आणि त्या प्रेमाने श्रीहरी आपलासा करता येतो. सगुण श्रीहरी हा आपला आत्माच होय असे कळून आल्यावर त्याच्यावर आत्मवत प्रेम जडते व त्यामुळेच त्याच्या नामावरही तसेच प्रेम जडते. त्या प्रेमामुळेच तुकाराम महाराज म्हणतात त्याप्रमाणे, माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतलासे, अशी स्थिती होते. भगवंताचे नाम हेच खरे अमृत आहे. स्वर्गातील अमृत हे फक्त आयुष्याचा काळ वाढवणार आहे, अविनाशी करणारं नाही. पण हरी अमृताचे सेवन हरिरूप करणारे आहे. त्याची गोडी फक्त हरिभक्तांनाच कळते. विषयाकडील मनाची ओढ थांबवून भगवंताकडे प्रेम लागण्याकरता प्रथम जरी नामस्मरण साधकाला प्रयत्नपूर्वक करावे लागले तरी पुढे ते स्वाभाविकच होते. इतकेच नाही तर भगवंत प्राप्तीनंतरही अखंड चालू राहते. सगुण भगवंताविषयी अखंड प्रेममय अंतःकरण असणे हीच भक्ताची जीवनमुक्त स्थिती आणि विदेहमुक्ती होय. भक्ती वाचून योगाचा अभ्यास करणाऱ्यांना हे प्रेम समाधीचे सुख मिळत नाही. चांगदेवांना ज्ञानदेवांच्या भेटीनंतर हे सुख मिळालं. योगाभ्यासाने 1400 वर्षाचं आयुष्य त्यांनी मिळवले, पण त्या आयुष्याची सार्थकता भक्ताच्या भेटीनंतर झाली. एका नामस्मरणाने प्रल्हाद पूर्ण भक्तस्वरूप झाला आणि उद्धवाला भगवंतांनी मुक्तीवरील भक्तिरूप नामस्मरणाचा उपदेश केला. या उदाहरणावरून हे सिद्ध होतं की श्री गुरुकृपेनेच हरिनामाचं प्रेम उत्पन्न होतं आणि श्री गुरु मुखाने घेतलेलं नाम साक्षात्कार करून देतं. श्री ज्ञानदेव महाराज म्हणतात, हरिनाम हे अत्यंत सोपं व अचूक साधन आहे. इतर साधने कठीण आहेत, शिवाय त्यात विघ्नही उत्पन्न होतात. पण नामस्मरणाची योग्यता जाणून त्यावर विश्वास ठेवणारा मात्र दुर्मिळ असतो. कारण जन्म जन्मांतरी असेल पुण्य सामुग्री, तरीच नाम जीवाग्री येईल श्रीरामाचे.